बुंदीचे लाडू तयार करताना बुंदी एकसारखी गोल तयार होण्यासाठी आपल्याला बॅटर झाऱ्यावरती कसं वतायचं आहे किंवा बॅटर आपण बुंदीसाठी कसं तयार करायचं आहे आणि बुंदीसाठी लागणारं पीठ आपल्याला कसं पाहिजे आहे ही सर्व माहिती मी या रेसिपीमध्ये दिलेली आहे. रेसिपी तुम्ही शेवटपर्यंत नक्की बघा. नमस्कार, मी Sapna, Sapana's Indian foods cooking रेसिपीमध्ये मी तुम्हा सर्वांचे स्वागत करते. आज आपण बुंदीचे लाडू तयार करणार आहे. बुंदीचे लाडू तयार करण्यासाठी इथं आपण बेसनचं पीठ घेतलेलं आहे. हे बेसनचं पीठ आपण ना घरी घरची डाळ आहे ना त्याच्यापासून तयार केलेलं आहे. बुंदीसाठी जे पीठ लागतं ना थोडंसं जरा जाडसर पीठ लागतं, त्यामुळे ही आपण गिरणीवरती जाडसर असं पीठ दळून आणलेलं आहे. दीड किलो बेसनचं पीठ आहे, त्यासाठी आपण दोन लिटर एवढं पाणी घेतलेलं आहे. पाणी थोडं थोडं घालून आपल्याला बॅटर तयार करायचं आहे. पाणी घालताना मात्र ना थोडं थोडं घालत जायचं आहे आणि बॅटर तयार करायचं आहे. इथं बघा आपण अशा प्रकारे बॅटर तयार केलेलं आहे. जे राहिलेलं थोडं पाणी होतं ना ते सुद्धा आपण घालून घेतलेलं आहे आणि बुंदीसाठी लागणारं बॅटर तयार झालेलं आहे. कधी कधी डाळ जर जुनी असेल तर पाणी थोडं जास्त घेतं आणि डाळ नवीन असेल तर पाणी थोडं कमी घेतं, त्यामुळे पाणी घालताना थोडं अंदाजानुसारच घालून घ्या. दोन तास आता आपल्याला काय करायचं आहे, हे पीठ ना चांगलं भिजवून घ्यायचं आहे. पीठ जेवढं छान भिजेल ना तेवढी बुंदी छान होते. इथं बघा दोन तासानंतर आपण पीठ बघू शकता किती छान असं भिजलेलं आहे. जर पिठामध्ये थोडी गुटळी वाटत असेल तर तुम्ही काय करा, पुरणाच्या चाळणीने ते पीठ ना गाळून घ्या, म्हणजे छान अशी बुंदी तयार होते. प्रत्येक वेळी बुंदी तयार करताना असं बॅटर ना मिक्स करायचं कपाने आणि नंतरच मग कपामध्ये बॅटर घ्यायचं. इथं तेलसुद्धा आपण कडकडीत गरम करून घेतलेलं आहे. बुंदीसाठी मात्र तेल फुल गॅसवरती कडकडीत गरम करून घ्यायचं. नंतर बघा त्यामध्ये थोडंसं पीठ सोडलेलं आहे, लगेच पीठ वरती आलेलं आहे. नंतर इथं आपण झारे घेतलेलं आहे. झाऱ्यावरती बॅटर सोडताना काय करायचं आहे, थोडं थोडं सोडून आपल्याला बॅटर बुंदी तयार करायची आहे. नाहीतर काय होतं, एकदाच आपण जर जास्त बॅटर सोडलं तर बुंदी चपटी तयार होते. थोडं थोडं सोडत गेलं की बुंदी गोल अशी तयार होते. इथं बघा आपण एक पाट घेतलेला आहे आणि जे राहिलेलं जी पीठ आहे ना झाऱ्याला ते असं झाऱ्या टॅप करायचा पाटावरती, म्हणजे पूर्णपणे तेलामध्ये पीठ ना खाली पडतं. इथं बघा एकसारखी आपली बुंदी तयार झालेली आहे. आणि बुंदी पूर्णपणे तेलामध्ये सोडल्यावर गॅसची फ्लेम लो करायची आणि आपल्याला दीड मिनिट ना लो फ्लेमवरती बुंदी तेलामध्ये चांगली तळून घ्यायची. नाहीतर काय होतं, बुंदी थोडी कच्ची राहते आणि ते लाडू पण छान लागत नाही. त्यामुळे आपण काय करायचं, बुंदी थोडीशी जरा त्याला एक ब्राऊन कलर येईपर्यंत ना दीड मिनिट तळून घ्यायची.
इथं बघा त्याला एक थोडासा असा कलर आलेला आहे बुंदीला, असा थोडासा कलर येतो म्हणजे बुंदी छान अशी आपली तेलामध्ये तळलेली आहे. आता आपण काय करायचं, एका चाळणीमध्ये तिला काढून घ्यायची. म्हणजे चाळणीमध्ये काढून घेतल्यावरती एक्स्ट्राचं तेल आहे ना ते चाळणीमधून खाली जातं, त्यामुळे इथं आपण चाळणीमध्ये बुंदी काढून घेतली. बुंदी तळण्याची दुसरी पण एक सोपी पद्धत आहे, ते म्हणजे जेवढ्या आपल्या कढईची उंची आहे ना तेवढ्याच उंचीचा आपल्याला डबा घ्यायचा आहे. डब्यावरती झाऱ्या ठेवायचा आणि नंतर मग झाऱ्यावरती असं थोडं थोडं बॅटर सोडायचं, म्हणजे एकसारखी तेलामध्ये बुंदीही पडते आणि आपल्याला ही सोपी पद्धत आहे. जर तुम्हाला ही पद्धत वापरायची असेल तर तुम्ही ह्या सोप्या पद्धतीने सुद्धा एकदम बुंदी तयार करू शकता आणि छान अशी बुंदीही तयार होते. एकसारखी बघा गोल आकारामध्ये छान अशी आपली बुंदी तयार झालेली आहे. सर्व बुंदी तळल्यानंतर इथं बघू शकता एवढी आपली बुंदी तयार झालेली आहे. नंतर ही बुंदी एकत्र करून ठेवायची, म्हणजे एखाद्या मोठ्या पातेलामध्ये तर घ्यायची, नाहीतर मग एखादं मोठं घमेलं घ्यायचं, त्यामध्ये ठेवायची, म्हणजे नंतर आपल्याला पाक तयार केल्यानंतर त्यामध्ये वतता येतो. बुंदीच्या लाडूसाठी आता आपल्याला पाक तयार करून घ्यायचा आहे. पाक तयार करण्यासाठी इथं मी दीड किलो एवढी साखर घेतलेली आहे. बेसन पीठ आपण जर दीड किलो घेतला असेल तर साखरसुद्धा आपल्याला दीड किलो एवढीच घ्यायची आहे. दोन्हीचं प्रमाण आपल्याला सेम ठेवायचं आहे, त्यामुळे काय होतं बुंदीचे लाडू छान असे तयार होतात. इथं आपण दीड किलो साखरेला ना अर्धा लिटर एवढं पाणी घालून घेत आहे, म्हणजे एक तांब्या एवढं पाणी घालून घेतलेलं आहे. आता गॅसवरती आपण पातेलं ठेवलेलं आहे. नंतर काय करायचं, पाण्यामध्ये पूर्णपणे ना साखर विरघळून घ्यायची. साखर विरघळल्यानंतर काय करायचं, त्यामधली आपल्याला घाण काढायची, त्यामुळे थोडीशी धूळ वगैरे असते ना ती काढण्यासाठी त्यामध्ये दोन चमचे एवढं आपण दूध घालून घेतलेलं आहे. दूध घातल्यानंतर दोन ते तीन मिनिटांनी बघा अशी साखरेवरती साई येते पांढरी, म्हणजे थर येतो, जी साखरेमधली घाण असते ना ती येते. ती आता आपण झाऱ्यानं ना अशी वाटीमध्ये काढून घ्यायची, म्हणजे पूर्णपणे पांढरा शुभ्र असा पाक तयार होतो. एवढी बघा घाण निघलेली आहे साखरेमधली. आता आपला पाकही तयार झालेला आहे. आता आपण चेक करतोय वाटीमध्ये टाकून, त्याची जर गोळी बनत असेल तर आपला लाडूसाठी एकदम परफेक्ट पाक तयार आहे. त्याची आणि गोळी बनत नाही, त्यामुळे आणि आपण थोडा एक पाच मिनिट एवढा पाक ना गॅसवरती ठेवून उकळून घेतलेला आहे. आता नंतर दुसऱ्यांदा चेक करतोय. आता त्याची बघा छान अशी गोळी तयार होते, म्हणजे आपला लाडूसाठी पाक तयार झालेला आहे. पाक आपला तयार झालेला आहे. नंतर मग आता इथं आपण काय केलेलं आहे, बुंदीमध्ये ओतून घेतलेला आहे. त्यामधला थोडासा पाक ना मी गॅसची फ्लेम लो ठेवून तसाच ठेवलेला आहे. आता आपण विलायची पावडर टाकून घेत आहे. विलायची पावडर टाकल्यानंतर काय करायचं, झाऱ्याने सतत बुंदी मिक्स करून घ्यायची पाकामध्ये. पाकामध्ये आपण जर सतत बुंदी मिक्स करून घेतली की लाडू आपल्याला नाही का बांधता येतात, म्हणजे बुंदीमध्ये पाक चांगला मुरला जातो.
त्यामुळे आपल्याला नंतर लाडू बांधायला सोपं पडतं. त्यामुळे इथं आपल्याला सतत ना झाऱ्याने मिक्स करून घ्यायचं आहे. जर तुम्हाला पहिल्यांदा सर्व पाक घालायचा असेल तर तुम्ही घालू शकता. आता इथं आपण मी दुसऱ्यांदा पण एक पाक वतलेला आहे, म्हणजे ते राहिला होता ना आपला पाक तो ओतून घेतलेला आहे. म्हणजे ह्याने काय होतं, लाडूमध्ये थोडी थोडी ना कडक साखर तयार होते आणि लाडू खाताना ना ते दाताखाली येते. जर तुम्हाला तसे आवडत असेल तर हा नंतरचा पाक घालून घ्यायचा, नाहीतर मग आपण पहिला वतलाय ना तेव्हाच सगळा पाक आपण बुंदीमध्ये वतून घ्यायचा. नंतर इथं आपण मिक्स करून घेतोय बुंदी. मिक्स केल्यानंतर गरम गरम बुंदीमध्ये इथं तुम्ही तूप घालून घ्यायचं एक चमचा एवढं. त्यामुळे काय होतं, लाडू नंतर मऊ पडतात. नंतर आपल्याला ना झाकण ठेवून एक अर्धा तास ना बुंदी मुरण्यासाठी पाकामध्ये तशीच ठेवायची आणि अर्धा तासानंतर मग इथं आता आपण लाडू बांधायला घेणार आहे. अर्ध्या तासानंतर आता इथं आपण लाडू बांधणार आहे. त्यासाठी आपण पहिल्यांदा झाकण काढून घेऊया. बुंदीसुद्धा छान अशी पाकामध्ये मुरलेली आहे, त्यामुळे लाडूसुद्धा छान असे तयार होतात. त्यामुळे इथं आता आपण लाडू तयार करत आहे. छान लाडू तयार होतात. नक्की एकदा तुम्ही ही रेसिपी ट्राय करा आणि खायला पण खूप छान लागतात घरच्या डाळीचे लाडू. इथं बघा आपले सर्व लाडू तयार झालेले आहेत. आपले तीन किलोचे लाडू तयार झालेले आहेत. मी एक तुम्हाला लाडूसुद्धा तोडून दाखवते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्की लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा. भेटूया अशाच एक नवीन आणि छानशा रेसिपीमध्ये. धन्यवाद.